सिल्की, मुलायम, लांब आणि दाट असे माझे केस असावे असे सर्वांना वाटते. त्यामुळे मग असे सुंदर केस मेंटेन करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
असे म्हणतात, जर एखाद्या स्त्रीचे केस चांगले असतील तर तिच्या सौंदर्यात आणखीच भर पडते. आणि म्हणूनच मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे केसांची निगा कशी राखावी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. तर आता कोणताही ऋतू असो, आपण आपले केस हे आठवड्यातून 2 ते 3दा धुवायलाच पाहिजे. केस धुतल्यामुळे केसांवरील धूळ, तेल हे निघून जाते. तुम्हाला शक्य असल्यास शिकेकाई, आवळा यांसारखे नैसर्गिक पदार्थ केस धुण्याकरता वापरू शकता. पण शिकेकाई, आवळा, रिठा यांसारखे पदार्थ बाजारातून घरी विकत आणणे, त्याचं पावडर बनवणे, त्याचा शॅम्पू बनवणे ही प्रोसेस खूप मोठी आहे. आणि अर्थातच आपल्याकडे आजकाल एवढा वेळही नाही की आपण हे सगळे पदार्थ बाजारातून घरी आणू आणि त्यापासून शॅम्पू बनवू. त्याऐवजी आपण मार्केटमध्ये असणारे हर्बल प्रोडक्ट केस धुण्याकरता वापरू शकतो, ज्यामध्ये आवळा, शिकेकाई याचा समावेश असेल. आवळा हा अतिशय गुणकारी आहे, केसांसाठी तर फारच छान आहे. वर्षभर आवळा आपण वेगवेगळ्या पद्धतीने कसा साठवू शकतो, त्याचे काय उपयोग आहे याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ चेक नसेल केला तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, you can check out this. अंघोळीनंतर केस पूर्णपणे कोरडे करावे, त्यामध्ये पाणी राहणार नाही याची आधी खात्री करावी. केसांना तेल लावणे तर चांगलेच आहे, केसांची मसाज करणे त्याहीपेक्षा चांगले, जेणेकरून आपल्या केसांच्या मुळाशी रक्तपुरवठा छान होईल. परंतु आपण कुठलीही गोष्ट जास्त अतिप्रमाणात केली की त्याचे साईड इफेक्ट आपल्याला जाणवतात. त्यामुळे केसांच्या मुळाशी अगदी खूप जास्त तेल लावून त्याची घासून घासून मसाज करू नये. त्याचबरोबर आपला आहार हा संतुलित असायला पाहिजे. आहारामध्ये पालेभाज्या, फळभाज्या यांचा समावेश असावा. यामुळे आपले फक्त केसच नाही तर आपली त्वचासुद्धा खूप छान ग्लो करते. हिवाळ्यात आपल्याला डोक्यात कोंडा होण्याची समस्या ही फार जाणवते. अशा वेळी आपण घरगुती पद्धतीने डोक्यातील कोंडा हा पूर्णपणे नाहीसा करू शकतो. केसांच्या मुळाशी केस धुण्याआधी जर आपण दही लावले आणि दही लावून थोडीफार त्याची मसाज केली तर यापासून आपण आपल्या डोक्यातील कोंडा हा पूर्णपणे घालवू शकतो. त्याचबरोबर घरगुती पद्धतीने तयार केलेले कडुलिंबाचे तेल जर आठवड्यातून 2दा केस धुण्याआधी आपण केसांना लावले तर डोक्यातील कोंडा हा पूर्णपणे नाहीसा होईल. हिवाळ्यामध्ये बऱ्याच लोकांची स्किन हे गरजेपेक्षा जास्त कोरडी पडते. अशा वेळी डोक्यात कोंडाही भरपूर प्रमाणात होतो. पण या सगळ्या घरगुती पद्धती वापरून जर आपल्या डोक्यातील कोंडा नाहीसा होत नसेल तर अशा वेळी आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यायलाच पाहिजे. डॉक्टर आपल्याला एखादा शॅम्पू लिहून देतील, त्याचबरोबर शक्य असल्यास किंवा तुम्हाला काही मेडिसिन द्यायची गरज असेल तर ते मेडिसिनसुद्धा देतात. आणि अशा पद्धतीने आपण कोंडा आपल्या डोक्यातील थोडा थोडा करून नाहीसा करू शकतो. आणि हे फार महत्त्वाचे आहे. जर डोक्यात मोठ्या प्रमाणावर डॅन्ड्रफ असेल तर अशा वेळी आपल्या केसांची मुळे हे कमकुवत होतात आणि मग हळूहळू त्यातील केस गळायला सुरुवात होते, केस पातळ होतात. ज्याप्रमाणे आपल्याला कुठली स्किनची समस्या जाणवली तर आपण लगेच डॉक्टरांचा सल्ला घेतो, तसेच आपल्याला जर केसांची समस्याही जाणवत असेल तर आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यायलाच पाहिजे.
गुडघ्यापर्यंत असणारे लांबसटक केस किंवा कमरेच्या खाली असणारे केस म्हणजेच केस छान आहेत असे नाही, तर तुमच्या केसांची लेंथ कितीही मोठी असू द्या किंवा कितीही छोटी असू द्या, पण ते व्यवस्थित मेंटेन असायला पाहिजे. त्यासाठी आपण वारंवार केस धुणे, त्याला व्यवस्थित मसाज करणे अशा प्रकारचे सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, जेणेकरून आपले केस हे छान राहतील. त्याचबरोबर सलोनमध्ये केसांवर होणाऱ्या हीटिंग ट्रीटमेंट ह्या तुम्हाला शक्य असल्यास टाळावा. यामुळे केस मोठ्या प्रमाणावर डॅमेज होतात आणि हे डॅमेज झालेले केस पुन्हा रिकवर व्हायला फार कस लागतो. आणि जर तुम्हाला नेहमी नेहमी या ट्रीटमेंट करायची गरज भासत असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर अशा वेळी एखाद्या चांगल्या सलूनमध्ये जाऊन तेथे असणाऱ्या एक्सपर्टचा सल्ला घ्या आणि नंतरच आपल्या केसांवर ट्रीटमेंट करा. बाकी तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.